झाल्यालाय सिकंदरला का मागणी ते बघा आता खुर्चीच्या पाठीमागे कुणी उभार असता सगळ्या काय हमाला दापोर पोरगा हा जेवढा मोठा झाला सगळ्या देशाने डोक्यावर घेतलं या सिकंदरला आणि महाराष्ट्र केसरी सुद्धा झाला आता सिकंदर शेख लढतो यातमध्ये जस्ता बनवालो प्रारंभ आहे डोक्याला डोक्या लागलेला आहे पंजाब भिडलेला आहे एक महाराष्ट्र केसरी आणि एक पंजाबचा पहिवा आहे पंजाब हा काळा जसचा बडवा दोन्ही पाय निकाप लावलेला आणि समोरचा सर्व परिचित पैलवा वर्षानुवर्ष शतकानुषतात असा पैलवान तयार झाला जी जसं उत्तर लावली आव्हान होती ती सगळी म्हणून काढली या पहलवान असा महाराष्ट्राचा सुपुत्र माझा मराठी भाई बोल कौतुके अमृतांची पैजाधिक सुरुवात झाल्या असं मैदान घेतलं बैलाने अर्जुन कंसे आणि त्यांचे सर्व सहकारी स्वच्छ सारथ्य केलं राजू नाण्याने हात अधिकार घेतला राजू नाना ना ना त्यामुळं हे यशस्वी झालं घराचं पण चार पांडव कार्यक्रम करायचं म्हणजे तर नाकिन येत ही सगळी कोर बोलवायची या कुस्त्या ठरवल्या सुनील ना सुनीर मोहिते जरा पुढे या पुढे कुणाची कुस्ती कुणावर लावायची हे दाखवून दिलं या सुनील मोहितेना टाळ्या करा जरा सुनील मोहितेसाठी धन्यवाद आणि कब्जा घेतला या शिवाने बसाता तोंडात लावायचं एकच तारी ज्ञान आरू छुंकी मी सो प्राणाने भेदून टाकील सारी गगने दीर्घ तिच्या त्या किंकाळीने अशी तुतारी रण हलगे रण चिंग्या राजावळे हलगे सम्राट त्यांचे सर्व सहकारी रणवीर असेल तेरावी पिढी ती कब्जा घेतलेला शिकंदर शेख ना बरोबर खरा केलेला आहे बनवा काही सांगता येत नाही सव्वाजले दहा वाजला करा मिनिट सगळ्यांच्या घरात शिजलेला आहे पण भिंत काय शिजवू शिजते बघूया तरुण पिढी निर्वेस्ती व्हावी सशक्त व्हावी बंधन व्हावी यासाठी एक मैदान आहे विनाशाच्या काठीवरून तरुण पिढ्या विनाशाच्या काटेवर आणि ते मागे घेण्याचं काम हे गोष्टी मैदाना सांगली जिल्ह्यामध्ये मध्ये पैलवानाचा जिल्हा डक्कनबा काला पहाड व्यंकापा रोड या सांगलीचे वज्रे हरना पवार या सांगली नगरीचे सांगली, सांगली जिल्ह्याचे अशी कितीतरी तरी पैलवा पहिले महाराज केसरी पहिले डबल महाराज केसरी हिंद केसरी गणपत आंबेडकर हिंद केसरी त्या जिल्ह्याची गोष्टी आपल्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त जपासली पाहिजे जपली पाहिजे टिकली पाहिजे म्हणून कुस्ती दररोज महिलांना उद्या नाद्र्यांना कुस्ती आहे पंचवीस तारखेला महाबळेश्वरच्या पायथ्याला कुस्ती आहे सत्तावीस तारखेला या सिकंदर शेखची कुस्ती आहे सांगलीला अठ्ठावीस तारखेला जळगावला कुस्ती आहे फक्त आता करणारी पोरं पाहिजे तेवढी ते, ते तोंडात नाही पैसे देता कुस्ती करणारा पाहिजे फक्त आता कब्जा घेण्याचा प्रयत्न आहे सिकंदरचा त्याची खासियत एक चाक गड घड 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 ताऱ्याकडे गेलो कुस्ती अर्जुन त्यांचे सर्व सहकारी आपल्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त काय घ्यावा हे त्यांनी हेरलं आणि गुस्त्या घेतल्या एक त्याची मिशन आहे ती त्याची खासियत आहे खाली घेतले की चंद्रावर घिस्सा मारायची माहिती मारा पाय घेसा अगदी ने बक्षीस दिलं तो वाढला ते इराणच्या पैलवाडला मारलं होत महाबली सत्ता सत्तरांनी सदस्याची वाढण्यात कुणाला जो उपाय दिला पण चंद्र हार पाटलाची गोष्टी अशी खासियत असत्या नावांची आणि निघून जात बाजूचे जरा कुठं बसणार का रांगोवर पडल्यावर कळत एक सर काढल्यावर कळणार कुठं मोडले कुठं आहे हळद तेल लावून चालत नाही येणार बाजूचे हौशी गवशी मांडिया त्याला पोझिशन मध्ये बसायला तसच म्हणतात माझ्या तयार करणार घरात असा शिकंद माझ्या घरात तयार करणार नाही बावीस पंचवीसाव्या वर्षी बीपी शुगर ची चालू त्या गोळी ओरत तालबेत पाठवा नोंद ग्या काळाची गरज आहे उमऱ्यापर्यंत गाडी याय लागली शाळेला व्यायाम नावाचा प्रकार नष्ट झाला शिक्षण प्रथम आहे वाघिरीच दूध आहे असो पण त्याबरोबर पहिल्यांदा झोपायचा छडी टांग लावण्याचा प्रयत्न छडी टांग लावण्याचा प्रयत्न आहे समोर नाग लाग बघडलेले चस्सा बडवालना काकेत हात चालवलेला आहे गंगा गंगाईचा पैगरा एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला मोळे झाले महाराष्ट्र केसरी सांगलीला अधिवेशन घेतलं शिवाजी स्टेडियम ला शंकर तोडकर नामदेव फायनल ला गुस्ती आली होती त्यानंतर गंगाईशला गदा नव्हती महाराष्ट्र केसरीची अनेकांनी देव पाहण्यात गंगाईशला मिळत नव्हती गदा या पोरांना ती गदा घेचून आणली महाराष्ट्र केसरीची आता तो सिकंदर शेख फार मोठी परिस्थिती आहे रशिद शेख मोहळ चे दोघे बोल भाऊ गंगाष्ट आणि हा संपूर्ण भारत जिंकून घ्या आता शिकांदार अत्यंत प्रसिद्धीचा झोपा नसणार याची कुस्ती आहे कळाल्या ना लोक ज्या लोक हजर असतात येऊ लागला भारतीयात बाण काढलेला आहे आक्रमकपणा चालू झालेला आहे एकचा पर्यंत तिथं संपूर्ण बसतोय तिथ या एकचालवाडा मारलेला आहे या चर्चा वर भूपेंद्र मारलेला आहे कितीतरी महाराष्ट्र हिंदुस्थानातली टॉपची पैलवान मारली आहे असा पैलवान सिकंदर शेख कब्जा घेतोय दोघे भावभाव भाऊ पंचायत शांतता शिस्त आहे